नमस्कार मित्रांनो, मुलीला वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये पूर्ण हक्क आणि अधिकार मिळतात का? मित्रांनो, एका मिनिटामध्ये सांगतो. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटसुद्धा करा. मित्रांनो, हिंदू सक्सेशन ॲक्ट 2005 पूर्वी मुलीला मुलाप्रमाणे पूर्ण हक्क आणि अधिकार नव्हते. 2005च्या सुधारणाच्या आधी मुलीचे वडिलांच्या मालमत्तेत पूर्ण हक्क नव्हते. मुलगा आपोआप वंशपरंपरागत मालमत्तेचा वारस होता. मुलगी मात्र फक्त वारस म्हणून हिस्सा घेऊ शकायची, पण तिला मुलासारखा जन्मतः हक्क नसायचा आणि अनेकदा लग्न झाल्यानंतर तिला हिस्सा मिळवणे कठीण जायचं. पण 2005मध्ये हिंदू सक्सेशन ॲक्ट आला, त्याच्यामध्ये बदल झाला आणि ह्या कायद्याप्रमाणे मुलगा आणि मुलगी दोघांनाही जन्मापासून समान हक्क मिळतात. लग्न झाली तरी मुलीचा हक्क संपत नाही. परंतु इथे एक प्रश्न उपस्थित होतो की मुलीचा जन्म जर 2005 पूर्वी झाला असेल तर, मुलीचा जन्म जरी 2005 पूर्वी झाला असेल आणि वडील 2005 नंतर हयात असतील तर नवीन कायद्याप्रमाणे ती मुलीला पूर्ण हक्क आणि अधिकार मिळणार. परंतु वडिलांचा मृत्यू हा 2005 पूर्वी जर झाला असेल तर जुन्या कायद्यांप्रमाणेच तिला हक्क आणि अधिकार मिळणार. मित्रांनो, कायद्यांच्या अशा गोष्टींसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा, लाईक करा, पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.